Swargatil Maal. लेखक Sane Guruji. गावचे नाव होते आमोदे. मोठे सुंदर होते गाव. नावाप्रमाणेच गावाची कीर्ती होती. आमोद म्हणजे सुवास. त्या गावाच्या कीर्तीचा सुवास आजूबाजूस सर्वत्र पसरला होता. गावातील सारे लोक सुखी होते. गाव स्वच्छ होता. गावाला वेत्रवती नदीमुळे शोभा आली होती. सकाळ संध्याकाळ केव्हाही पहा, नदीचे तीर मुलाबाळांनी, बाया माणसांनी, गुराढोरांनी गजबजलेले दिसे. आमोदे गाव उदार होते. सारे लोक प्रेमळ होते. एकामेकास मदत करीत. कोणी कोणाचे उणे पाहत नसे. द्वेष नाही, मत्सर नाही. परंतु अलीकडे काय झाले कोणास कळे. पूर्वीसारखे ते गाव राहिले नाही. प्रेम कमी झाले, सहानुभूती नाहीशी झाली. जो तो स्वतःपुरते पाहू लागला. गावातील सुख संपले, भांडणे सुरू झाली. आमोदे गावाला उतरती कळा लागली. पूर्वी या गावची एक आख्यायिका होती. दरवर्षी दिवाळी आली म्हणजे Swargatil Maal या गावात येई. ज्याने सर्वात सुंदर देणगी दिली असेल त्याच्या गळ्यात ती माळ पडत असे. देवाघरची माळ. तिचा वास दशदिशांना पसरे. परंतु अलीकडे 12 वर्षात तशी माळ आली नाही. गावाची पुण्याई संपली. देवाची अवकृपा झाली. देवाला आवडणारे कृत्य जणू कोणी करीना. देवाला आवडेल अशी देणगी कोणी देईना. परंतु यावर्षी अशी दाट वदंता उठली होती की Swargatil Maal येणार येणार. भविष्य करण्यात आले होते. कोणाच्या गळ्यात पडणार ती माळ? लोकांचे तर्क सुरू झाले. कोणी नास्तिक व कोणी शंकेखोर म्हणू लागले, कसली येते माळ, गेले ते पूर्वीचे दिवस, साऱ्या गप्पा आहेत. त्या आमोदे गावात एक श्रीमंत जमीनदार राहत होता. त्याचे टुमदार घर होते. त्याला मुलगा नव्हता, परंतु 3 मुली होत्या. तिन्ही मुली मोठ्या सुंदर होत्या. हिरी, माणकी व रूपी अशी त्यांची नावे होती. त्यांच्याकडे एक मुलगी कामाला येत असे. तिचे नाव होते सखू. सखूची आई गरीब होती. ती मोलमजुरी करी. तिचा नवरा वारला होता. तिला सखू एवढी एकच मुलगी होती. आमोदे गावात ती नुकतीच आली होती. सखू फार लहान नव्हती, फार मोठीही नव्हती. त्या श्रीमंतांच्या मुलींबरोबरचीच होती. असेल 12-13 वर्षाची. सखू प्रेमळ होती, प्रामाणिक होती. सारे काम पटापट व स्वच्छतेने करी. एके दिवशी हिरी, माणकी व रूपी अगदी कामाच्या गर्दीत होत्या. कोणते होते ते काम? त्या तिघी बहिणी काहीतरी बांधित होत्या. काही वस्तू कोणाला पाठवीत होत्या. वस्तू बांधता बांधता त्या एकामेकांशी बोलत होत्या. हिरी म्हणाली, माझी देणगी देवाला आवडेल. शाळेत जे मला पुस्तक बक्षीस म्हणून मिळाले ते मी माझ्या एका मैत्रिणीस पाठवीत आहे. स्वतःचं बक्षीस कोणी दुसऱ्याला देतो का? परंतु मी ते देत आहे.
माणकी म्हणाली, माझ्या वाढदिवशी बाबांनी जे सुंदर रेशमी पातळ मला दिलं ते मी भेट म्हणून मैत्रिणीस पाठवत आहे. देवाला माझी देणगी आवडेल. रुपी म्हणाली, मी माझी सुंदर बाहुली इंदपूरच्या मैत्रिणीस पाठवीत आहे. त्या बाहुलीवर माझा जीव की प्राण. तिला मी किती दागिने केले, किती तिला नटवली, परंतु अशी ती बाहुली मी आज पाठवीत आहे. सखू त्या बहिणींना मदत करीत होती. ती त्या वस्तू नीट बांधून देत होती. त्या वस्तू का पाठवायच्या ते तिला कळेना. तिच्याने राहावेना. तिने शेवटी विचारले, तुम्ही आज ह्या वस्तू का पाठवता? सांगा ना हिराताई. अगं, आता 2 दिवसांनी दिवाळी येणार. दिवाळीच्या दिवशी आकाशातून माळ येणार. स्वर्गातील फुलांची माळ, देवाच्या घरची माळ. ज्याची देणगी देवाला आवडेल त्याच्या गळ्यात ती माळ पडेल. साऱ्या गावात बातमी पसरली आहे. गेली 12 वर्ष माळ आली नाही, परंतु येत असे. यंदा पुन्हा येणार असं म्हणतात. म्हणून गावातील लहान थोर सारी देणग्या देत आहेत. प्रत्येकाला वाटतं की ती माळ स्वतःच्या गळ्यात पडावी. सखू, तू कोणती देणगी देणार? हिरीने हसून विचारले. सखू म्हणाली, मी कोणती देणगी देणार? माझ्याजवळ काय आहे देण्यासारखं? ना पातळ ना खळ, ना खेळणं ना पुस्तक. माझी आई गरीब आहे, आम्ही काय देणार? तुमच्या गळ्यात माळ पडली तर त्यातच माझा आनंद. ज्या घरी मी कामाला जाते त्या घरात माळ आली तर मी मला मिळाल्यासारखीच समजेन. अशा पुण्यवंत्यांच्या घरी मला काम करायला मिळालं असं मनात येऊन आनंदाने नाचेन. अधिकच नेटानं तुमचं काम करीन. झालं ना हे नीट बांधून? सखू कसं सारं छान करते, आम्हाला नाही जमत, रुपी म्हणाली. आणि तरी ती शाळेत जात नाही, माणकी म्हणाली. त्या आमोदे गावात देणग्या देण्याची लाट उसळली होती. नास्तिक व शंकेखोर सुद्धा देणग्या देऊ लागले. मोठमोठे शेठ सावकार तेही पुढे सरसावले. कोणी आपल्या नावाने धर्मशाळा बांधली, कोणी एक विहीर बांधून तिच्या कट्ट्यावर स्वतःच्या नावाचा दगड बसवला, असे प्रकार चालले होते. होता होता दिवाळी आली. उजाडत्या पहाटे मंगल स्नाने करायची. आज रात्री ती माळ येणार. गावात उत्सुकता उचंबळली होती. लहान थोराच्या तोंडी एकच विषय, जिकडे तिकडे एकच बोलणे कानावर येई, माळ येणार, कोणाला मिळणार? सायंकाळ होत आली. त्या 3 मुलींचे आईबाप शानदार गाडीत बसून बाहेर फिरायला गेले. घरी मुलीच होत्या. त्यांनी घरासमोर सुंदर सडा घातला, त्यावर सुरेख रांगोळी काढली. सखू त्यांना मदत करीत होती. मातीच्या पणत्या तयार करण्यात आल्या. सखूने तिच्यात वाती घातल्या.
दिवे लागायची वेळ झाली. एकाएकी चमत्कार झाला. आकाशात काळे काळे ढग जमा होऊ लागले. फारच भयंकर काळोखी आली. विजा चमकू लागल्या. कडकडाट गडगडाट होऊ लागला. लहान मुले भिवू लागली. प्रचंड वारा सुटला. मोठे वादळ होणार, प्रचंड तुफान होणार. पाऊस पडू लागला. जोराचा पाऊस, मुसळधार पाऊस. पावसाळ्यात सुद्धा असा पाऊस पडत नव्हता. जिकडे तिकडे पाणीच पाणी. खळखळ पाण्याचे प्रवाह वाहत होते. पाऊस थांबेना, वारा थांबेना. कडाडकड. अरे बापरे, केवढा आवाज! कोठेतरी खास वीज पडली असावी. त्या तिन्ही मुलींच्या पोटात धस्स झाले. त्यांचे आईबाप बाहेर गेलेले होते. वादळात आईबाबा सापडले. गावात जिकडे तिकडे अंधार. दिवाळीचा दिवस होता, परंतु एकही दिवा बाहेर दिसेना, कारण त्या वाऱ्यात एकही दिवा टिकेना. पण त्या लावून बाहेर आणाव्या तो ते विझून जात असत. ती Swargatil Maal येण्याचे दूरच राहिले. प्रलय काळाची रात्र आली असे सर्वांना वाटत होते. वेत्रवती नदीचे पाणी वाढू लागले. घोघो आवाज येऊ लागला. गावच वाहून जाणार की काय? इतका पापी झाला का गाव? देवाला एवढा नकोसा झाला का गाव? ती Swargatil Maal पाठवण्यापूर्वी देव तो गाव धुवून टाकीत होता. त्या गावातील सारी घाण दूर करीत होता. हिरी म्हणाली, आज दिवाळी, परंतु एकही दिवली बाहेर लावता येत नाहीये. माणकी म्हणाली, वास्तविक दिवाळीच्या दिवशी हजारो पणत्या लागायच्या, परंतु आज आपला काळोख. रुपी म्हणाली, सखू, तू तरी एखादी युक्ती सांग बाहेर दिवे लावायची. सखू म्हणाली, आपल्या घरातले सारे कंदील आपण बाहेर टांगूया, ते वाऱ्यात थोडे तरी टिकतील आणि घरात पणत्या लावू, दारे लावून घेऊ, म्हणजे त्या घरात टिकतील. बाहेरही प्रकाश, आतही प्रकाश, नाही का? माणकी म्हणाली, सखू, तुला कसं सुचतं? आम्ही शाळेत जातो, परंतु आम्हाला सुचत नाही. आमच्या डोक्यात उजेड नाही तर बाहेर काय पडणार? सखूने सांगितले त्याप्रमाणे करण्यात आले. घरातील सारे कंदील बाहेर लावण्यात आले. बाहेर थोडा उजेड झाला. आकाशात लख्खन वीज चमकली. त्या मिणमिणीत कंदिलींना ती वीज का हसली? आकाशातील विजे, हस, खुशाल हस. तुझा प्रकाश जगमगीत असला तरी त्याचा काय उपयोग? त्याने डोळे मात्र दिपून जातात. त्या कंदिलाचा प्रकाश सौम्य असला तरी तो रस्ता दिसतो. पाऊल कुठे टाकावे ते कळते.
पाऊस अद्याप थांबला नव्हता, पडतच होता. त्या तिन्ही मुलींचे आईबाप अद्याप परतले नव्हते. त्या मुलींना भुका लागल्या. रुपी म्हणाली, सखू, आईबाबा केव्हा येणार? मला तर लागली आहे भूक. वाढतेस आम्हाला? वाढ फराळाचं. हिरी म्हणाली, खाऊया काहीतरी. माणकी म्हणाली, चल आपण बसू. सखू, वाढ तू आम्हाला. सखूने 3 केळीची पाने मांडली. पानाभोवती तिने रांगोळी घातली. नंतर करंजा, अनारसे, सांजोऱ्या, चकल्या, कडबोळी वगैरे दिवाळीचे पदार्थ तिने वाढले. तिघी बहिणी खाऊ लागल्या. त्यांना खाताना पाहून सखूचे पोट भरून येत होते. रुपी खाता खाता म्हणाली, पाऊस केव्हा थांबणार? आई केव्हा येणार? हिरी म्हणाली, थांबेल लवकरच. गावाबाहेरच्या देवळाजवळ बाबा थांबले असतील. माणकी म्हणाली, आईला बाबांना देव सुखरूप आणो, भिजून गेली असतील. म्हणत असतील मनात की पोरी भुकेल्या असतील. आपण तर बसलो सुद्धा चाऊमाऊ करायला. इतक्यात दारावर टकटक आवाज झाला. कोणीतरी आले होते. कोण आले? रुपी म्हणाली, जा सखू, बाबा आले. हिरी म्हणाली, पावसातून आले, धाव सखू. माणकी म्हणाली, जरा खायचं थांबूया. सखू लगबगीने धावतच गेली. तिने दार उघडले. तो कोण होता तिथे? तिथे आईबाबा नव्हते, गाडी नव्हती. मग कोणी मारली होती दारावर थाप? तिथे एक लहान मुलगा उभा होता. कंदिलाच्या अंधुक प्रकाशात त्याचे केविलवाणे तोंड दिसत होते. कोण रे तू बाळ? सखूने मंजूळवाणीने विचारले. मी एक अनाथ मुलगा आहे. मला आई ना बाप, बहीण ना भाऊ. मी एकटा आहे. या जगात मी एकटाच आहे. भटकत भटकत या गावी आलो. म्हटलं दिवाळीच्या दिवशी आमोदे गावी जावं. लोक तिथे देणग्या देत आहेत, आपणासही काही मिळेल. परंतु पोटात काही नसल्यामुळे गावात येई तो अंधार पडला. मुसळधार पाऊस सुरू झाला. मला रस्ता सापडेना. काटे बोचले, दगडावर ठेचा लागल्या. मी सारा भिजून गेलो आहे. मी गारठून गेलो आहे. पोटात काही नाही. मी दमून गेलो आहे. एक पाऊल टाकणंही कठीण. मला घेता का घरात? मला मानता का भाऊ? होता का माझी बहीण? येते का या गरिबाची दया? करता का माझी कीव? तो अनाथ मुलगा कसे पण बोलत होता. सखूचं हृदय विरघळलं. ये हो बाळ ये, असे ती म्हणाली. त्याचा हात धरून ती त्याला घरात घेऊन आली. त्या तिन्ही बहिणींनी पाहिले. तो आई नाही, बाबा नाही, समोर एक भिकारडा पोरगा.
माणकी म्हणाली, सखू, कुणाचा हा मुलगा? असेल कोणी भामटा, त्याला का घ्यायचं घरात? हिरी म्हणाली, भिकारडा आहे, अंगावर नाही धड चिंदी, पाय चिखलात बरबटलेले, घाणेरडे पाय घरात आणलेत. रुपी म्हणाली, जा रे पोरा, तुला लाज नाही वाटत? सखू म्हणाली, ये हो बाळ, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊस. चल, तुला मी कडत पाणी देते, अंगाला तेल लावते, नीट आंघोळ कर, मग पोटभर फराळ कर. आज दिवाळी, मी एकटी आहे, देवानं मला भाऊ दिला. सखूने त्याच्या अंगाला तेल लावले, त्याला कढत पाणी दिलं, त्याचे अंग पुसले, एका केळीच्या पानावर त्याला फराळाचे वाढले. माणकी म्हणाली, सखू, त्याला स्वयंपाकघरात कुठं आणलंस? सारं घर बाटवलंस. कोणाचा मुलगा आहे हा देव जाणे. हिरी म्हणाली, सखू, तू माजलीस होय? म्हणे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ, थांब, आईला येऊ दे, म्हणजे तुला काढूनच टाकायला सांगते. रुपी म्हणाली, आणि त्याला फराळाचं किती वाढलं आहेस? देण्या घेण्याच्या कमी पुरणाच्या कारंजा का नाही वाटल्यास? सखू म्हणाली, मी माझा वाटा त्याला दिला. आज मी तुमच्याकडे नाही जेवणार, खाणार नाही, म्हणजे झालं ना. रुपी रागाने म्हणाली, आम्हाला लाजवतेस वाटतं, वा ग वा, म्हणे माझा वाटा दिला. सखू त्या मुलाला म्हणाली, बाळ, पोटभर जेव, मग मी तुला माझ्या आईकडे पोचवीन, तिथे तू झोप हो. माणकी त्या मुलाकडे पाहत होती. काय रे पोरा, तू कुठल्या गावचा? तो मुलगा म्हणाला, माझ्या गावाचं नाव आनंदपूर. हिरी म्हणाली, मग आनंदपूर सोडून इकडे कशाला आलास? तो मुलगा म्हणाला, माझ्या गावासारखा दुसरा गाव या जगात आहे की नाही ते पाहण्यासाठी आलो. रुपीने विचारले, तुझ्या गावात काय आहे? तो मुलगा म्हणाला, माझ्या गावात भांडण नाही, तंटा नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, कोणी कुणाला तुच्छ मानत नाही, हीन समजत नाही, सारे उद्योग करतात, एकामेकास मदत करतात. माझ्या गावात लोकांची मनं प्रेमाने भरलेली असतात, नद्या विहिरी पाण्याने भरलेल्या, झाडं माडं फुला फळांनी बहरलेली असतात, शेतं भातं धान्यानी भरलेली असतात. माझ्या गावात रोग नाही, दुष्काळ नाही, दारिद्र्य नाही, दास्य नाही. माणकीने विचारले, तसा दुसरा गाव तुला आढळला का? तो मुलगा म्हणाला, अजून नाही. हिरी म्हणाली, दिसतो भिकारडा, परंतु बोलतो तर छान. सखू म्हणाली, चल बाळ, तुला आईकडे पोचवते, उद्या पायातील काटे काढीन, आता झोप चल. सखू त्या मुलाचा हात धरून निघाली.
तो पाऊस थांबला. आकाश निवळले, ढग गेले. आकाशातील लाखो तारे चमचम करू लागले. सारे गाव धुवून निघाले. वारे थांबले. लोकांनी दिवे लावले. हजारो पणत्या घरासमोर चमकू लागल्या. आकाशातील तारे व खाली हजारो दिवे. दिवाळी आली असे वाटू लागले. हिरी, माणकी, रुपी यांनी बाहेर पणत्या लावल्या. कशा दिसत होत्या त्यांच्या ज्योती? शांत, शीतल, सौम्य प्रकाश. हिरी म्हणाली, या ज्योती हिऱ्याप्रमाणे चमकत आहेत. माणकी म्हणाली, माणिक मोत्याप्रमाणे तळपत आहेत. रुपी म्हणाली, सोन्या रुपयाप्रमाणे झळकत आहेत. सखू म्हणाली असती, निर्मळ प्रेमाने झळकत आहेत. त्या तिन्ही मुलींचे आईबाप घरी येण्यास निघाले. त्यांची गाडी येत होती. इतक्यात गावातील सारी लहान थोर मंडळी, स्त्री पुरुष, मुले बाळे सारी, माळ आली, माळ आली, सुगंध आला, कुठेतरी माळ आली, त्या बाजूने घमघमाट येतोय बघा, तिकडे चला, असे म्हणत धावत पळत त्या श्रीमंताच्या घराकडे येत होती. त्या जमीनदाराची गाडी कशीबशी घराशी आली. गाडी सोडण्यात आली. बैल बांधण्यात आले. तो श्रीमंत मनुष्य तिथे उभा राहिला. त्याच्या मुली घरातून धावून आल्या. त्या आईबाबास भेटल्या. घरासमोर तुफान गर्दी. वास तर येत होता, परंतु माळ कुठे आहे? ती का आकाशातून खाली येण्यासाठी निघाली होती? हा सुगंध का पुढे आला होता? सखू त्या मुलाला घरी निजवून परत येत होती. आपल्या धन्याकडे येत होती. तो अपरंपार गर्दी. कशी तरी ती धन्याच्या घराच्या ओट्यावर चढली. इतक्यात त्या तिन्ही बहिणी आश्चर्याने म्हणाले, अगं अगं सखू, अगं तुझ्या गळ्यात माळ, ही बघा माळ, Swargatil Maal तुझ्या गळ्यात, तिचाच हा घमघमाट, सखूच्या गळ्यात माळ. लोक ओरडले, काय, सखूच्या गळ्यात माळ? एका मोलकरणीच्या पोरीच्या गळ्यात माळ? हा सर्व गावाचा अपमान आहे. शंभू शेठ म्हणाले, मी एका शाळेला लाख रुपये दिले, परंतु मला माळ नाही, देव अन्यायी आहे. भिकाशेठ म्हणाले, मी माझ्या नावानं विहीर बांधली, परंतु मला माळ नाही, अन्याय आहे. सखू म्हणाली, काहीतरी चूक झाली असावी, माझ्या गळ्यात माळ कशाला? ज्या धनाकडे मी काम करते त्यांच्या घरातील कुणाच्या गळ्यात ती पडायची असेल, चुकून माझ्या गळ्यात पडली असावी. मला भिकारडीला कशाला माळ? मी कोणती अशी देणगी दिली? इतक्यात तो लहान मुलगा तिथे येऊन उभा राहिला. त्याच्या तोंडाभोवती दिव्य प्रभा होती. जणू सूर्यच उगवला, चंद्र उगवला. सारे टकामका पाहू लागले. तो मुलगा म्हणाला, सखू, तूच खरी देणगी दिलीस. या गावातील प्रत्येक घराचा दरवाजा मी ठोठावला. म्हटले, मला अनाथाला आधार द्या, परंतु अशील कोणी भामटा, अशील कोणी चोर, अशील कोणीतरी हीन जातीचा, निघ इथून, अशीच उत्तरे मला मिळाली.
फक्त या सखूने मला म्हटलं, ये हो बाळ, तुला न्हाऊ माऊ घालते, जेऊ खाऊ घालते. शेठ सावकारांनी का देणग्या दिल्या? त्यांनी जिवंतपणी आपली स्मारकं उभारली, आपल्या नावाचे दगड विहिरीतून शाळेतून बसवले. ती त्यांची स्वतःची पूजा होती. त्यांनी स्वतःची प्रतिष्ठा दगडांनी उभी करून ठेवली होती. देव अन्यायी नाही, देव न्यायी आहे. या संसारात सर्वात थोर देणगी जर कोणती असेल तर ती निरपेक्ष प्रेम, भेदभाव सोडून दिलेलं प्रेम. सबसे उंची प्रेम सगाई असे म्हणून तो मुलगा अदृश्य झाला. सारे खाली मान घालून गेले. सखूचे कौतुक करीत आयाबाया घरी गेले. त्या तिन्ही बहिणी सखूला म्हणाल्या, सखू, आम्ही शाळेत जातो, पुस्तके वाचतो, परंतु तुझ्यासारखं वागणे, बोलणे, चालणे आम्हाला येत नाही. तुला कोणी असं वागायला शिकवलं? सखू म्हणाली, मला कोण शिकवणार? मला शिकवणारी माझी एक आई. ती सांगत असते, सखू, आपण गरीब असलो तरी गोड बोलावं, जे दुसऱ्यांसाठी करता येईल ते करावं, कुणाला हिडीस फिडीस करू नये. सारी देवाची लेकरी. तुम्ही वाईट नका वाटून घेऊ. ही माझी माळ मी तुमच्याच घरी ठेवीन, तुमच्याच घरात तिचा सुगंध पसरो. तिघी म्हणाल्या, आमच्या जीवनात पसरो, सखूसारखं आमचंही जीवन हो.